सर, सर, अलीकडे ना. हा, ओके.
अरे बाहेर पाय काढ, पाय काढ.
सगळेच येईनात वरती.
मला जे बोलायचं ते बोलूया, नंतर तुम्ही प्रश्न विचारा. आज काल जे काही माननीय शंकराचार्य जी बोलले आहेत त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. गेले 5-10 हजार वर्ष जातीवादामुळे, वर्णव्यवस्थेमुळे जो समाज मागासलेला राहिला त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय मिळवून दिला आणि ते जातीयंताची लढाई सुरू झाली. तरीही आज जर महंत म्हणत असतील की जातीवाद हा नैसर्गिक आहे, नैसर्गिक म्हणजे काय? म्हणजे आम्ही फक्त तुमच्या देवळाच्या बाहेर उभे राहायला, आम्हाला पाणी न पिऊ देणं हे नैसर्गिक आहे का? आमची सावली पडली तर आंघोळ करणं हे नैसर्गिक आहे का? शंकराचार्यांनी स्पष्टता द्यावी याच्यावरती. आता या देशाचं संविधान मानत नाहीत का शंकराचार्य? आजही ते भेदभाव मानतात का? आजही मंदिर प्रवेश नाकारला गेली पाहिजे हा ही त्यांची भूमिका आहे का? काय चालवलं काय देशामध्ये? या ठिकाणचा 80% माणूस हा मागासलेल्यांमध्ये गणला जातो, त्या देशामध्ये तुम्ही आजही जाती व्यवस्थेचं समर्थन करता? सत्ताधाऱ्यांची भूमिका काय याच्यावरती? सत्ताधाऱ्यांनी भूमिका स्पष्ट करावी की या देशामधल्या महत्वपूर्ण पीठाचा शंकराचार्य जेव्हा म्हणतो की जातीय व्यवस्था ही नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे म्हणजे काय? म्हणजे तेच ते कर्म, त्यांची कर्म आहेत म्हणून देव त्यांना हे काम सांगतो, असं जे काही पसरवलं जातं ते हेच होतं. म्हणजे तुमची गुरंढोरं साफ करायची, तुमची संडास साफ करायची, एवढंच काम आहे का आमच्या बापदाद्यांनी केलेलं? तेव्हा हे शंकराचार्यांनी एक तर या देशाच्या सर्व बहुजनांची माफी मागावी आणि सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. आणि अॅट्रॉसिटीजच्या अंतर्गत त्या जे कृष्ण कोण आहेत ते शंकराचार्य, त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा. काय लावलंय काय देशामध्ये? कोणी उठतं शूद्र म्हणजे चला हे नको, हे जाती व्यवस्था सुरू करा. एक तर आमचं अजून शिक्षण पूर्ण झालेलं नाही, आमची 2 पिढ्या आता कुठेतरी दुसरी पिढी शिकते, त्याच्यातच ह्यांना परत जाती व्यवस्था हवी आहे. इतका राग अजूनही मागासवर्गीयांबद्दल.
त्यांनी या सगळ्यामध्ये असं म्हटलंय की वैदिक जी संस्कृती सनातनी आहे, मानवाच्या कल्याण करण्यासाठी जाती व्यवस्था आहे.
हा, मग तेच ना, आमचं तेच म्हणणं आहे. डोक्यावरती गुवाची टोपली घेऊन जाणे हे मानवी उत्थानासाठीच होतं ना. म्हणजे तुमच्या एका समाजाचं उत्थान हवं आणि बाकीचा मारावा. शंकराचार्यांना ते नैसर्गिक वाटतं का डोक्यावर टोपली घेऊन जाणं? त्यांनी घेऊन जावी ना, एकदा दाखवावी ना किती नैसर्गिक आहे बघूया.
मनुस्मृतीला प्रोत्साहन देणारं त्यांचं वक्तव्य आहे.
मनुस्मृतीचे समर्थकच आहेत ते सगळे. जेव्हा ते म्हणतात की नैसर्गिक आहे, ते मनुस्मृतीचे समर्थकच आहे. माझं आव्हान आहे, यांना मनुस्मृती आवडते ना, त्यांनी स्वतः आपला विष्ठा डोक्यावर घेऊन जावी ना, दुसऱ्याच्या डोक्यावर कशा व्हायला लावता? शंकराचार्यांनी स्वतःची विष्ठा स्वतः साफ करावी आणि डोक्यावर घेऊन जावी, हे बरोबर नाही वक्तव्य. म्हणजे जिथे बिहारमध्ये पुराव्यानिशी सिद्ध झालं की 80% वर्ग मागासवर्गीय आहे, आजही देशा, म्हणून तर आम्ही सांगतो की तुम्ही जातीनिहाय जनगणना करा, म्हणजे खरं समजेल तुम्हाला या देशात काय परिस्थिती आहे, आदिवासी किती आहेत, मागासवर्गीय किती आहेत, इतर मागासवर्गीय किती आहेत. आणि इतर मागासवर्गीय हेही लक्षात ठेवा, हेही शूद्रच होते. लोहाराला लोहाराशिवाय दुसरं काम करता येत नव्हतं, कुंभाराला कुंभाराशिवाय दुसरं काम करता येत नव्हतं. 12 बलुतेदार म्हणजे होते कोण? तेच सगळे. तीच व्यवस्था तुम्हाला परत आणायची का? नैसर्गिक. तुझं काम मडके बनवणं आहे, तू मडकेच बनव. तुझं काम लोखंडाला गरम करणं आहे, तू तेच कर. अरे वा, का लोखंडाचं काम करणारा इंजिनियर झालेला तुम्हाला आवडत नाही का? डॉक्टर झालेला तुम्हाला आवडत नाही का? ही व्यवस्था काय एका विशिष्ट समाजाची हे आहे काय, पकड आहे का त्याच्यावर? ही व्यवस्था आम्ही धुडकावून लावली आहे. इथला आगरी, इथला कोळी, इथला वंजारी, इथला माळी, तेली, सगळी पोरं शिकून पुढे चालली आहेत. तुम्हाला बघवत नाहीत का ती पोरं पुढे गेलेली?
गुन्हा दाखल होणं अत्यंत महत्वाचं आहे, मात्र ती प्रक्रिया कायदेशीर प्रक्रिया आहे, ती पूर्ण होणं गरजेचं आहे.
हे करणार पण नाही हो. यांच्या जे मनात आहेत ते त्यांच्या तोंडात निघालं. ही जी राज्य व्यवस्था आहे त्यांच्या जे मनातलं आहे ते त्यांच्या तोंडात निघालं. संविधान वाचवण्यासाठी जी लढाई सुरू झाली आहे त्याचं कारणच आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन मध्ये रिझर्वेशन कॅन्सल करा असा प्रस्ताव कसा येऊ शकतो? पत्रकारांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही व्यवस्था कुठे चालली आहे. इथे लोक आरक्षण मानतायत आणि दुसरीकडे आरक्षण रद्द करण्याची व्यवस्थित प्रस्ताव टाकले जात आहेत.
महाविकास आघाडीची बैठक पार पडलेली आहे, त्या संदर्भात सांगा काय नेमकं बैठकीत घडलेलं आहे? कारण वाद
काही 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 घडलेलं नाही, सगळी व्यवस्थित चर्चा झालेली आहे. आपण पुढचाच प्रश्न विचारण्याच्या आधी सांगतो की आंबेडकर साहेबांच्या प्रकाश आंबेडकरांचं स्पष्ट मत आहे की संविधान वाचवण्यासाठी जे जे करता येईल ते ते म्हणून आपण केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हे त्यांचं स्पष्ट मत होतं. ते पत्रकारांशी काय बोलले मला माहित नाही, पण वरती जी चर्चा झाली ती मी तुम्हाला सांगतो.
लोकसभेच्या काही जागांवरनं वाद आहे, रस्सीखेच सुरू आहे, त्यावरती एकमत होत नाहीये, कधीपर्यंत एकमत होईल?
म्हणजे एकीकडे म्हणतात की संविधान वाचवायचं, तर एकीकडे म्हणतात संविधान वाचवायचं. ज्यावेळी महाविकास आघाडीचा कॉमन मिनिमम प्रोग्राम होतो त्यावेळी कॉन्ट्रॅक्ट.
असं आहे की थोडासा जेव्हा पाच मित्र एकत्र येतात तेव्हा संध्याकाळच्या बैठकीत थोडा थोडा वादविवाद होतो ना. मित्र आहेत आमचे, वडीलधारे आहेत, नेते आहेत ते आमचे. आमचा कान पकडला तर चालू शकतो, शेवटी ते आंबेडकरांचे नातू आहेत, बाबासाहेबांना मानणारे माणसं होतो आम्ही. त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी ते आमच्याबरोबर येणारच. कारण का संविधान वाचवणं हेच त्यांचं प्रथम कर्तव्य ते आहे. आम्ही तेच वाचवायला रस्त्यावर आलेलो आहे.
राष्ट्रवादीची काय भूमिका आहे? किती जागांवरती तुमचं समाधान झालं?
आहो आहो, आम्ही सांगतो, आम्हाला जागा कितीही मिळत, आम्ही एक आहोत, आमच्यात कोणीही फूट पाडू शकत नाही. आम्ही जागा सांगणार नाही. जेव्हा जाहीर होईल तेव्हा पूर्ण यादी तुमच्या हातात येईल. आम्ही किती घेणार, कुठली घेणार, ह्याच्यापैकी एकही बातमी तुम्हाला मिळणार नाही. कुठे बोला.
घटक पक्षांचं समाधान कसं करणार? त्यांनी काही
ते काय झालं नाही, सीपीआयचं समर्थन मिळवलं, सीपीएमचं समर्थन मिळवलं, शेका पक्षाचं समर्थन मिळवलं, समाजवादी पक्षाचं समर्थन मिळालं, पीपल अँड वर्कर म्हणजे शेका पक्षाचं समर्थन, सगळे जेवढे समविचारी पक्ष आहेत तेवढे सगळ्यांनी समर्थन जाहीर केलं.
ते तेवढी जागा देखील मागतायत, त्यांचं जागा.
अहो ते तुम्ही आमच्यावर सोडा ना जरा, ते तुम्ही पत्रकारांनीच सगळं पॉलिटिकल पण हे ताब्यात घेतलं तर आम्ही काय काम धंदा सोडून घरी बसू की काय?
तर कोल्हापूरची जागा संभाजीराजेंना द्यायची असं काही?
कोणालाही द्यायची, कुठली जागा द्यायची, काहीही ठरलेलं नाही. तर तुम्ही पत्रकार कांड्या पूर्ण
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलंय की देशात इंडिया आघाडी राहिली नाही, इंडिया आघाडी राहिली नाही.
ते त्यांचं मत आहे ना. प्रत्येकाला मत असताना माझ्या मागच्या पक्षात सुद्धा मी मत व्यक्त करतो, तेव्हा सगळ्या पक्षातल्या लोकांचं माझं काय हे नसतं. ठीक आहे,
संजय गायकवाडांनी भुजबळांवरती अतिशय खालच्या टीका केलेली आहे आणि त्यावरती भुजबळांनी आभार मानलेले आहे.
नाही, तसं नाही, माझे आभार मानले वगैरे त्याच्याने मी काय खुश होणारच का?
काय?
महाराष्ट्रात एक राजकीय संस्कार आहे. 75 वर्ष वयाच्या भुजबळांचा अनुभव लक्षात घेता विधिमंडळातला सर्वात आक्रमक नेता म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख होती. 288 भूखंडांचं श्रीखंड इथपर्यंत ते आत्तापर्यंत. ठीक आहे, त्यांचं आणि पवार साहेबांच्यामुळे माझं आणि त्यांचं वाद आहेत आणि ते कायमचे राहतील. आज त्यांच्याबरोबर जे घडतं त्यांनी पवार साहेबांनी. प्रश्न असा आहे की एका मुख्यमंत्र्याच्या हाताखाली नाही, सहकारी छगन भुजबळ ज्येष्ठ मंत्री, त्यांच्या भूमिका तुम्हाला आवडल्या नाही ठीक, पण पेकाटात हे जे शब्द आहेत ते अशोभनीय आहेत. आणि मला वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या पक्षात आज छगन भुजबळ साहेब आहेत त्यांच्यातले एकही ज्येष्ठ मंत्री बाहेर येऊन बोलत नाही. मला आठवतं गेल्या 35 वर्षामध्ये अजित पवारांनी किती वेळा राजीनामा नाट्य केलं दाखवले म्हणून, किती वेळा त्यांची मनधरणी करण्यात आली. आमच्या आघाडीमध्ये 1999 पासून 2019 पर्यंत जेव्हा जेव्हा धुसफूस झाली ती झाली फक्त अजित पवारांनी.
काही धुसफूस होण्याचं कारणच नसायचं. कधी पृथ्वीराज बाबांवर चिडायचे, कधी अशोक चव्हाणांवर चिडायचे आणि मग आम्ही सगळे लटंबर त्यांच्या मागणं. पण आज जेव्हा अजित पवार इतके रागवतात असं ते महाराष्ट्राला सांगतात, तर भुजबळ साहेबांना बोलल्यावर त्यांना राग नाही का? भुजबळ साहेब छोट्या समाजाचे आहेत म्हणून आज जाहीररित्या सांगतो, भुजबळ साहेबांनी एकदा उघडावं तोंड आणि सांगावं की ओबीसीच्या फायली कोण अडवायच्या, एसटीच्या फायली कोण अडवायच्या, ते पाडवी आहेत केसी पाडवी, त्यांना जाऊन विचारा की आदिवासी वित्त विभाग किती त्यांच्या फायली क्लिअर करायचा. तुम्हाला जेव्हा ते फायद्याचे वाटत होते भुजबळ तोपर्यंत कोणी बोललं नाही. जेव्हा ते जड वाटायला लागलं तेव्हा प्रफुल्ल पटेलांनी येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली की भुजबळांचा आमचा काय संबंध नाही. मग आज जेव्हा त्यांच्याबद्दल हे बोललं जातं तेव्हा तुमचा संबंध आहे की नाही सांगा ना भुजबळांना. एक जण बोलायला तयार नाही. अरे कमीत कमी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर आम्ही बहिष्कार घालू, त्यांनी माफी मागावी, एवढी तर बोलण्याची हिंमत दाखवा यार. तुम्हाला हृदयच नाही. ज्या पद्धतीने तुम्ही पवार साहेबांशी वागलात ना त्याच्यावरनं महाराष्ट्राला कळलं की तुम्हाला हृदयच नाही. त्यामुळे तुम्ही भुजबळांबाबतीत भूमिका घेणार नाही. भुजबळांच्या बाबतीत भूमिका आम्हीच घेऊ, आम्हाला हृदय आहे. तुम्हाला अश्रू नाही, तुम्हाला मन नाही, तुम्हाला भावना नाही, तुम्हाला माणुसकी नावाचा प्रकारच नाही, तुम्ही काय भूमिका घेणार?
सर, हिंदी में प्रक्रिया आज
काय अगर आप सियासत जानते हो महाराष्ट्र की और देश की, तो चार बैठक में कोई कोएलिशन का फॉर्मूला नहीं थे, 20-20 बैठक. तो उनकी तीसरी बैठक हुई है यार, हमको चाय नाश्ता करने दो ना, जरा दोस्ती बढ़ाने दो हमको. आपको क्यों दुख हो रहा है? अगर आपको नहीं आ रहा है चाय नाश्ता तो मैं अगले बार मैं खुद आके देके जाऊंगा.
तो मिलिंद देवरा के बाद और एक नेता है बाबा सिद्दीकी, जो अब कांग्रेस को
लेकिन प्रकाश आंबेडकर ये कह रहे हैं,
देखो, जिसको जाना है जाने दो. लोगों के दिल और ईमान में क्या है वो हमको मालूम है, हम समझते हैं, हम रुझान समझते हैं और रुझान समझ में आएगा.
प्रकाश आंबेडकर
राहुल गांधी ने कहा है कि मिलिंद देवरा जो
नहीं, नहीं पड़ता है, कभी भी फर्क नहीं पड़ता. थोड़े दिन ऐसा लगता है कि पार्टी पीछे गई है, पार्टी फिर से घूम के आगे बढ़ जाती है. तो कर्नाटका में हुआ, लोगों को ये सब पसंद नहीं आता है. आपको पाला पोसा बड़ा किया किसने किया? वो पार्टी माँ होती है अपनी. तो जिस माँ ने अपने कोख से आपको जन्म दिया उस माँ को आप लात मार देते हो, अच्छा है क्या? अच्छा लगता है? जनता को नहीं अच्छा लगता.
प्रकाश आंबेडकर ने ये कहा है कि उनकी जानकारी में ये है कि इंडिया गठबंधन
उनके जानकारी में ना, वो हमारी जानकारी नहीं है, तो आप उनसे सवाल पूछते ना, मुझसे क्यों पूछते? मेरी जानकारी नहीं है वो.
विदर्भातलं जागा वाटप पूर्ण झालं.
कुठल्याही जागा वाटपाबद्दल माझ्या तोंडातला एकही शब्द निघणार नाही. आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. आंबेडकर सुद्धा आमच्या बरोबर व्यवस्थित आहेत. प्रकाश आंबेडकरांबद्दल प्रचंड आदर आमच्या बरोबर मनात आहे. आणि संविधान वाचवण्यासाठी जर कोणी पहिल्यांदा पाऊल उचललं असेल तर ते प्रकाश आंबेडकर साहेबांनी उचललंय आणि त्यांना साथ देणं ही काळाची गरज असल्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
विदर्भातलं जे काही जागा वाटप पूर्ण.
विदर्भातलं वगैरे नाही, महाराष्ट्रात 48 जागा आहे. जेव्हा वाटप होईल तेव्हा 48 जागांच होईल.
किसान सिद्दीकी मराठी किसान
जिशान सिद्दीकी सर, मराठी मराठी जिशान सिद्दीकी.
अजित पवार जाणार आहेत, काय नेमकं
सिद्दीकींचा
त्यांना त्यांचं भविष्य तिथे चांगलं दिसत तरी
जाणार आहेत?
मला काय म्हणजे दिशांचं भविष्य.
सर, अजित पवार गटामध्ये नवाब मलिक हे ज्येष्ठ नेते आहेत आणि अल्पसंख्याक चेहरा आहेत, त्यांना डावलून आता बाबा सिद्दीकी यांना राज्यसभेवर पाठवण्यात.
अहो, जेव्हा काकाला डावलून स्वतःला नेता समजतो आणि पक्षाचा अध्यक्ष घोषित करतो, त्याला बाबा सिद्दीकी आणि नवाब मलिक बद्दल काय पडलंय?
रोहित पवार को.